नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन करणे हा विद्यार्थ्यांना थोडासा कठीण असा भाग वाटतो, कारण जोडाक्षरयुक्त शब्द मुलांना लिहायला मुळातच कंटाळा वाटतो आणि एकदा का ते चुकायला लागले की मुलं अजूनच कंटाळत जातात. आणि त्यामुळेच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन करताना, सराव करताना काही मनोरंजक कृती, खेळ पाहणार आहोत, ज्यांचा वापर जर आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपण आपल्या वर्गासाठी केला तर निश्चितच विद्यार्थी जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन म्हणजे आवडीनं करतील आणि निश्चितच त्यांच्या चुकासुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्या अंतर्गतसुद्धा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना, आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन हे करता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांचा सराव घेण्यासाठी देखील हे जे मनोरंजक कृती आणि खेळ आपण पाहणार आहोत ते निश्चितच उपयुक्त ठरणार आहेत. चला तर आपण आता या जोडाक्षरयुक्त शब्दांचा सराव करण्यासाठी कोणकोणते मनोरंजक खेळ आणि कृती आहेत त्याचा या ठिकाणी आपण पाहूया. आणि त्याचबरोबर आपण जर पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर निश्चितच चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया जोडाक्षरांचा सराव, विविध मनोरंजक कृती आणि खेळ. मित्रांनो, जोडाक्षरांचा सराव करण्यासाठी पहिली मजेदार ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे चित्र ओळखा आणि जोडाक्षर लिहा. तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना एखादं चित्र दाखवायचं आहे, मग तुमच्या पुस्तकातील चित्र असेल किंवा आपल्या पेट्यांमध्ये भरपूर चित्र आलेली आहेत, ती चित्र असतील, ती चित्र आपण आपल्या विद्यार्थ्यांना दाखवायची, विद्यार्थ्यांना निरीक्षण करायला सांगायचं आणि त्याच्यामधले जे शब्द आहेत ते शब्द सांगायला सांगायचे. मग विद्यार्थी ते सगळे शब्द सांगतील आणि जेवढे जोडाक्षरं असतील तेवढे जोडाक्षरं विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचे. म्हणजे थोडक्यात काय, चित्र बघायचं, चित्राचं निरीक्षण करायचं आणि त्या चित्राशी रिलेटेड, त्या चित्रामधल्या वस्तू असतील, त्या चित्रामध्ये काही ज्या गोष्टी दिसत असतील त्याच्याशी रिलेटेड जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन विद्यार्थ्यांना करायला सांगायचं. म्हणजे ही देखील एक थोडक्यात मजेदार अशी ॲक्टिव्हिटी होईल. विद्यार्थ्यांचं चित्रनिरीक्षण तर होईलच, चित्रवर्णन त्यांना करता येईल आणि त्याचबरोबर त्यांना त्याच्यामधले जे जोडाक्षर आहेत ते सुद्धा लिहायला जमतील. तर ही पहिली ॲक्टिव्हिटी आहे जी आपण आपल्या वर्गामध्ये आपल्या विद्यार्थ्यांसाठी निश्चितच घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे शब्दकोडी. तर मित्रांनो, जोडाक्षरयुक्त शब्दांचा सराव आपण शब्दकोड्यांच्या रूपामध्ये देखील देऊ शकतो. आता कसा देऊ शकतो बघा, तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना एक शब्द फळ्यावर लिहून द्यायचा आणि त्याच्यामधलं जे जोडाक्षर आहे ते फक्त आपण गाळायचं. म्हणजे समजा आता एक उदाहरणादाखल आपण शब्द घेऊया की चला आपण शब्द द्यायचा मुलांना पू डॅश आणि क. तर विद्यार्थ्यांना काय करायचा, तो शब्द ओळखायचा. मग फक्त त्याला एवढंच सांगायचं की मधलं जे अक्षर मी गाळलेलं आहे ते जोडाक्षर असणार आहे, हे इथं सांगायचं आहे. मग तो विद्यार्थी विचार करेल आणि मग ठरवेल, हा चला हा तर पुस्तक शब्द आहे, आणि मग तो तो शब्द पुस्तक हा शब्द लिहायला सुरुवात करेल. म्हणजे अशा पद्धतीनं आपण जोडाक्षरयुक्त शब्द विद्यार्थ्यांना द्यायचे आणि त्याच्यामधलं जोडाक्षर आहे ते फक्त गाळायचं, म्हणजे कोड्यांच्या रूपात आपण द्यायचं, ते शब्द जोडाक्षर गाळायचं आणि ते विद्यार्थ्यांना पूर्ण करायला सांगायचं. याच्यामुळे सुद्धा जोडाक्षरयुक्त शब्दांचा सराव व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपण शब्दकोडी अंतर्गत क्रॉसवर्ड पझल देखील आपण घेऊ शकतो, जे आपण बघा चौकोनी आकाराचे असे ब्लॉक्स असतात, स्क्वेअर असतात, ज्याच्यामध्ये आपण शब्दकोडी पूर्ण करतो, तशा पद्धतीची शब्दकोडी जर आपण बनवली जोडाक्षरयुक्त शब्दांची तर निश्चितच त्याचा देखील विद्यार्थ्यांना सराव होऊ शकतो. आडवे शब्द, उभे शब्द अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना तो तयार करून देऊ शकतो आणि ती शब्दकोडी सोडवायला आपण देऊ शकतो. किंवा आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी भरपूर सारे स्क्वेअर देऊन त्याच्यामध्ये काही शब्द देऊ शकतो. समजा आता इथं मी पुस्तक हा शब्द लिहिला, पुस्तक, मग क वरनं इथं एक जोडाक्षरयुक्त शब्द लिहायला सांगायचं. ह्या शब्दांना इथं फुली करायची आपण, म्हणजे इथं काही शब्द त्यांना लिहू नये. त्याच्यानंतर पू वरनं एक जोडाक्षरयुक्त शब्द तयार करायला सांगायचं. त्याच्यानंतर मग इकडनं परत इकडं असा शब्द वाढवत गेलो तर याला फुली करायची. मग समजा इथं त्यानं क वरनं एक जोडाक्षरयुक्त शब्द तयार केला तर इथल्या अक्षरावरून पुढं इकडं शब्द तयार करायला लावायचा. अशा पद्धतीनं आपण हा शब्द कोड्यांच्या माध्यमातून जोडाक्षरयुक्त शब्दांचा सराव या ठिकाणी घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो आपली पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे नावावरून जोडाक्षरे लेखन. ही देखील एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे. विद्यार्थ्याला आपलं नाव लिहायला लावायचं, विद्यार्थी आपलं नाव असं उभ्या पद्धतीने लिहायचं. समजा आपण एखाद्या विद्यार्थ्याचं नाव जर असं पकडलं की चला सचिन मारुती डोंगरे असं नाव आहे, सचिन मारुती डोंगरे असं नाव आहे. मग पहिलं अक्षर आलं स, तर त्या स वरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन करायचं. मग तो सौजन्य असा शब्द लिहिल, बरोबर ना, किंवा सोन्या असा शब्द लिहिल, जोडाक्षरयुक्त शब्द असायला हवा. मग स झालं, मग ची वरून आलं, मग न वरून आलं, स ची न, मग मारुती, मग मा वरून जोडाक्षरयुक्त शब्द, रू वरून जोडाक्षरयुक्त शब्द, ती वरून जोडाक्षरयुक्त शब्द. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना त्याच्या नावावरून जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन करायला सांगायचं. थोडीशी याच्यामध्ये काय होईल, त्याच्याकडे त्याची सर्जनशीलता देखील कामास येईल. म्हणजे विद्यार्थ्याला विचार करावा लागेल, अरे माझं नाव आहे, मग प वरून कुठला लिहू, पी आलं असेल तर पी वरून मग तो विचार करेल काय लिहायचा काय लिहायचा. म्हणजे थोडंसं शब्दसंग्रह वाढीस लागण्यासाठी देखील निश्चितच याच्यामुळे मदत होणार आहे आणि निश्चितच जोडाक्षरांचा देखील सराव चांगला होणार आहे. सर्व जोडाक्षरे लिहिल्यानंतर आपण शिक्षकांनी तपासायचे आहेत आणि मग जे काही करेक्शन आहे, ज्याच्या काही चुका वगैरे असतील त्या आपण क्लिअर करायचे आहेत. तर ही देखील एक मजेदार ॲक्टिव्हिटी आपण जोडाक्षरयुक्त शब्दांच्या लेखनाच्या सरावासाठी घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो जोडाक्षरयुक्त शब्दांच्या लेखनाच्या सरावासाठी पुढची मजेदार ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे गाणी, कविता, उतारा ऐका आणि जोडाक्षर शोधा. तर ज्या पद्धतीने आपण श्रुतलेखनामध्ये म्युझिकची एक ॲक्टिव्हिटी बघितली तशीच ही ॲक्टिव्हिटी आहे. आपण आपल्या वर्गामध्ये मोबाईलवर, स्पीकरवर किंवा जे काही साधन असेल तुमच्याकडे त्याच्यावर एखादं गाणं लावायचं आहे, एखादी कविता लावायची आहे किंवा एखादा उतारा, एखादी गोष्ट त्यांना ऐकवायची आहे, बरोबर. आणि ती ऐकवत असताना त्याच्यामधले जोडाक्षरयुक्त शब्द जेवढे विद्यार्थ्यांच्या कानावर पडतील ते विद्यार्थ्यांनी हेरायचे, लक्षात ठेवायचे आणि ते पटपट पटपट लिहायचे. तर अशा पद्धतीने ही देखील एक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी होईल. विद्यार्थी लक्ष देऊन ती कविता ऐकतील, ते गाणं ऐकतील, प्रार्थना ऐकतील किंवा उतारा असेल किंवा एखादा माहितीपर व्हिडिओ असेल एखाद्या थोर नेत्याचा वगैरे किंवा एखाद्या विज्ञानशी रिलेटेड असेल तर तो विद्यार्थ्यांना दाखवायचा आणि त्याच्यामध्ये जेवढे जोडाक्षरयुक्त शब्द त्याच्या कानावर पडतील ते आपण त्याला त्याची यादी करायला सांगायचे. यादी केल्यानंतर मग ते शब्द आपण एकदा करेक्शन करायचे किंवा आपण फळ्यावर लिहायचे. जेवढे विद्यार्थी शब्द सांगतील तेवढे फळ्यावर लिहायचे आणि मग विद्यार्थ्यांच्या ज्या चुका आहेत त्या चुका त्या ठिकाणी दूर करायच्या. तर ही देखील एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आपण जोडाक्षरयुक्त शब्दांच्या लेखनाच्या सरावासाठी घेऊ शकतो.
यानंतर मित्रांनो, पुढील एक मजेदार ॲक्टिव्हिटी आपण पाहणार आहोत, ती म्हणजे चुकीचे जोडाक्षर दुरुस्त करा. तर तुमच्या लक्षात आलं असेल की याच्यामध्ये आपल्याला चुकीचं जोडाक्षर विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना आपण एखादा चुकीचा शब्द सांगायचा, जोडाक्षरयुक्त शब्दांचा, म्हणजे लिहूनच द्यायचा आणि तो विद्यार्थ्यांनी करेक्शन करायचा. त्यामुळं विद्यार्थ्यांना याचा फायदा काय होणार आहे, चूक काय आहे आणि बरोबर काय आहे, किंवा एखादा शब्द चुकीचा कसा लिहिलेला असतो आणि तो बरोबर कसा केला जातो हे विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल. म्हणजे समजा आता मला दृष्टी असा शब्द द्यायचा आहे, तर मी सुरुवातीला काय करणार आहे, विद्यार्थ्यांना दृष्टी असा देणार आणि विद्यार्थ्यांना सांगणार की चला बाबा, माझा दृष्टी हा शब्द चुकलेला आहे, मी लिहिलेला हा शब्द चुकलेला आहे, बरोबर. मग विद्यार्थ्यांना इथं पहिली खात्री होणार आहे की दृष्टी जर शब्द मी असा लिहिला आताही किंवा भविष्यात केव्हाही, तर तो माझा निश्चितच चुकणार आहे, बरोबर ना. त्यामुळे विद्यार्थ्यांना ते लक्षात येणार आहे, म्हणजे ते चूक टाळायला बघणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थी करेक्शन करणार आहे, मग दृष्टी लिहायचा कसा. मग एखादा विद्यार्थी म्हणेल चला दृष्टीला पहिला उकार दिलाय ना सरांनी, मी दुसरा उकार देतो, बरोबर. मग एखादा विद्यार्थी म्हणेल दृष्टी नाही, दृष्टी असा लिहायचा, असा लिहायचा, बरोबर ना. किंवा एखादा विद्यार्थी द ला रू जोडेल, अशा पद्धतीने का त्यांच्या कल्पनेशक्तीप्रमाणे त्यांना काही करू द्या. आणि त्याच्यानंतर मग जो योग्य दृष्टी शब्द आहे तो आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी लिहून दाखवायचा आणि मग विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यायचं की तुम्ही जर दृष्टी असं लिहिलं, असं लिहिलं, असं लिहिलं तर ते तुमचं चुकणार आहे. म्हणजे निश्चितच विद्यार्थ्यांनी ते हे शब्द लिहिल्यामुळं त्यांना तो शब्द अचूक कसा लिहायचा हे समजण्यास मदत होणार आहे. त्यामुळं ही एक निश्चितच म्हणजे मला असं वाटतं की ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती खरोखरच खूप चांगली ॲक्टिव्हिटी आहे, कारण ती विद्यार्थ्यांच्या चुका निदर्शनास आणते. आणि एकदा का विद्यार्थ्यांच्या लक्षात आले की अरे बाबा हे माझं चुकतंय, मला असं नाही लिहायचं तर असं लिहायचं आहे, त्यामुळे विद्यार्थी निश्चितच जे जोडाक्षरयुक्त शब्द आहेत ते अचूकपणे लिहिणार आहेत. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी तुम्ही निश्चितपणे तुमच्या वर्गामध्ये घ्या आणि कशी वाटली, तुमच्या मुलांचा रिस्पॉन्स काय होता, मुलांमध्ये सुधारणा झाली की नाही, त्याच्याबद्दल नक्की आपण आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर चुकीचे जोडाक्षर दुरुस्त करा ही एक मजेदार मनोरंजक ॲक्टिव्हिटी आपण आपल्या शाळेमध्ये नक्कीच घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे शब्दसाखळी, जोडाक्षरे शब्दसाखळी. आपल्या सर्वांना माहिती आहे शब्दसाखळी ॲक्टिव्हिटी आपण बऱ्याचदा आपल्या वर्गांमध्ये शाळेमध्ये घेत असतो. तर याच्यामध्ये फक्त बदल एवढाच करायचा आहे की जोडाक्षरयुक्त शब्दाची शब्दसाखळी घ्यायची आहे. आपण विद्यार्थ्यांना एक शब्द द्यायचा आणि त्याच्या शेवटच्या अक्षरावरून जोडाक्षरयुक्त शब्द लिहायचे, बाकी कुठलाही इतर लिहायचा शब्द लिहायचा नाही. तर ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. विद्यार्थ्यांना फक्त जोडाक्षरयुक्तच शब्द लिहावा लागतो. समजा विद्यार्थ्यांना आठवतच नसेल, येतच नसेल, तर सुरुवातीला काही वेळा आपण विद्यार्थ्यांना पुस्तकाचा वापर करायला द्या, बघू देत त्यांना, बघू द्या, शोधू द्या, शोधून आहे तसं कॉपी करू द्या. त्यानिमित्ताने काय होईल, विद्यार्थ्यांना तो शब्द, एखादा शब्द आहे निवृत्त, तो विद्यार्थ्याने बघितला, अरे मला नवरून शब्द सापडत नाही, पुस्तकामध्ये निवृत्त शब्द विद्यार्थ्याने बघितला तर त्या शब्द लेखनाचा त्याला सराव होईल. जेव्हा केव्हा पुढे त्याला निवृत्त शब्द लिहायला लागेल त्यावेळी नक्कीच त्याला नक्की आठवणार आहे की निवृत्त हा असा लिहिला जातो, मी एकदा लिहिला होता. त्यामुळे निश्चितच जोडाक्षरयुक्त शब्दांची शब्दसाखळी ही ॲक्टिव्हिटी देखील विद्यार्थ्यांचा जोडाक्षरयुक्त शब्दांच्या लेखनासाठी निश्चितच लाभदायक ठरू शकते.
यानंतर मित्रांनो पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे पळा पळा जोडाक्षर बनवा. पळा पळा जोडाक्षर बनवा गटामध्ये घ्यायची ॲक्टिव्हिटी आहे आणि गोलाकार उभं करायचं आहे विद्यार्थ्यांना. एक गोल आखायचा, विद्यार्थ्यांना गोलाकार उभं करायचं आणि गोलामध्ये म्हणजे गोलाच्या कडेला फक्त आपण काय करायचं आहे, वेगवेगळी अक्षरे लिहायची गोलाच्या कडेने. म्हणजे समजा आता मी अशा पद्धतीनं गोल आखला तर गोलाच्या कडेनं आपण काही असे भाग करायचे. ओके, असे भाग करायचे आणि मग अक्षर लिहायची. प असेल, र असेल, ग असेल, म असेल किंवा आपण क ख ग घ च छ ज ज असं क्रमाने घेऊ शकतो. अशी ही अक्षरं लिहायची प्रत्येक ह्या भागामध्ये आणि विद्यार्थ्यांना याच्याकडेनं गोलाकार फिरायला लावायचं आणि फिरताना मग जरा ताल लय द्यायचे, टाळ्या वाजवत पळा पळा गोला शब्द जोडाक्षर बनवा, पळा पळा जोडाक्षर बनवा असं म्हणायला लावायचं किंवा तुमच्या परीनं एखादं दुसरं गाणं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर असं म्हणतील विद्यार्थी आणि त्यानंतर शिक्षकांनी शिटी वाजवायची. शिटी वाजवली की विद्यार्थी जिथं असेल तिथं त्यानं थांबायचं, जिथं असेल तिथे त्याने थांबायचं. आणि थांबल्यानंतर विद्यार्थ्याला काय करायचं, समजा इथं प वर एखादा विद्यार्थी असेल तर त्याला पचं जोडाक्षर पटकन विचारायचं, नाही आलं मग पुढचा रचं जोडाक्षर, मग म वाला गचा वाला गचं जोडाक्षर, म वाला मचं जोडाक्षर, म्हणजे तो ज्या जोडाक्षराजवळ असेल त्या अक्षराजवळ असेल त्या अक्षरावरून जोडाक्षर त्यानं पटकन सांगायचं, नाही सांगितलं तर तो आउट. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. शेवटपर्यंत जे विद्यार्थी राहतील ते विद्यार्थी त्या ठिकाणी म्हणजे ते विनर असणार आहेत. तर या ॲक्टिव्हिटीचा फायदा काय होतो, एकतर स्पर्धात्मक आपण घेणार आहोत त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा निर्माण होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्याला जोडाक्षरयुक्त शब्द आठवावे लागतात. प वरनं काय जोडाक्षर शब्द आहे, पर्वत आहे, पर्जन्य आहे, प्रकाश आहे, प्रदीप आहे, असे शब्द त्याला आठवावे लागतात आणि मग त्याला ते सांगावे लागतात. आता याच्या पुढं अजून थोडंसं आपण वेगळं घेऊ शकतो की विद्यार्थ्याला काय करायचं, सांगण्याच्या ऐवजी विद्यार्थ्याला वह्या घेऊनच धावायला लावायचं. झालं की प अक्षर आलं ना, प वरून एक जोडाक्षरयुक्त शब्द पटकन लिहायला लावायचा सगळ्या विद्यार्थ्यांना. झाल्यानंतर सगळ्यांचं चेक करायचं, मग ज्या विद्यार्थ्यांचा तो शब्द चुकलेला असेल त्याला आउट करायचं, त्याला बाहेर काढायचं. अशा पद्धतीने देखील ही ॲक्टिव्हिटी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे याच्यामध्ये लेखनाचा पण सराव होणार आहे आणि त्याला विद्यार्थ्याला ते जोडाक्षरयुक्त शब्द आठवावेसुद्धा लागणार आहेत. तर ही एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे, पळा पळा जोडाक्षर बनवा. एकदा नक्की घ्या आणि कशी वाटली ते पुन्हा या व्हिडिओवर या आणि कमेंटमध्ये पोस्ट करा. चला आता याच्यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी बघूया. यानंतर मित्रांनो पुढील एक मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे, जोडीने बनवूया जोडाक्षरे. जोडीने बनवूया जोडाक्षरे. याच्यासाठी एक खोका बॉक्स लागणार आहे आणि मुळाक्षरं लागणार आहेत आपल्याला. तर थोडंसं आयडिया आली असेल तुम्हाला, याच्यामध्ये जोडी असणार आहे. ओके, आणि जोडीनं काय करायचं आहे आपल्याला, एक ठराविक अंतरावर आपण बॉक्स ठेवायचा आहे. ओके, बॉक्समध्ये आपण भरपूर मुळाक्षरे ठेवायची, म्हणजे छोट्या छोट्या आपल्या कार्डवर लिहिलेली असतील किंवा तुमच्याकडे असणार, आपल्या पेट्यांमध्ये आहेत बघा भरपूर मुळाक्षरं आहेत, सगळी मुळाक्षरे ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक त्या बॉक्सला फक्त होल काढायचा, एक होल काढायचा. पहिली जोडी जाईल, ओके, पहिली जोडी जाईल. पहिल्या जोडीनं काय करायचं, पहिल्या मुलानं हात घालायचा, एक मुळाक्षर काढायचं, दुसऱ्या मुलानं बॉक्समध्ये हात घालायचं, दुसरं मुळाक्षर काढायचं. पहिल्या मुलानं समजा क काढलं आणि दुसऱ्या मुलानं र काढलं तर क आणि र असलेलं एक जोडाक्षर त्यानं तयार करायचं, त्या दोघांनी मिळून तयार करायचं. मग विद्यार्थी क्रम सांगेल, म्हणजे क आणि र आलं क्रम, किंवा क्रमांक असा सांगेल, बरोबर ना, किंवा कपाऱ्यात असं म्हणेल, म्हणजे कडे कपाऱ्यात म्हणतो ना तसं कपाऱ्यात असं म्हणेल, किंवा कापऱ्या असं म्हणेल, काही म्हणेल, फक्त क आणि र त्याच्यामध्ये असायला हवं. आणि ते जोडाक्षर विद्यार्थी जोडाक्षरयुक्त शब्द बनवणार आहे तो थोडा अर्थपूर्णसुद्धा असायला हवा. आणि मग तो पहिली जोडी येईल, मग दुसरी जोडी जाईल, तिसरी जोडी जाईल, अशा पद्धतीनं आपण ते जोड्यांचं घ्यायचं. आणि जेवढ्या जोड्या म्हणजे जी जोडी जास्तीत जास्त अचूक मुळाक्षरयुक्त शब्द तयार करेल ती विनर असेल. लक्षात आलं? दोन मुलं म्हणजे जोडी जाईल, दोन मुळाक्षरे काढतील, त्यावरून शब्द बनवतील, येतील, तो लिहून ठेवतील, मग अशा पद्धतीने सगळ्यांचा क्रम लागेल, पुन्हा सगळे जातील. अशा पद्धतीने 2, 3, 4, 5 शब्द त्यांच्याकडून लिहून घ्यायचे आणि जी जोडी जास्तीत जास्त अचूक शब्द लिहितील, अचूक जोडाक्षरयुक्त शब्द तयार करतील, ती जोडी या ठिकाणी विनर असेल. तर ही देखील एक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे, जोडीने बनवू जोडाक्षर. ही देखील ॲक्टिव्हिटी तुम्ही आपल्या शाळेमध्ये नक्कीच घेऊ शकता. यानंतर मित्रांनो जोडाक्षरयुक्त शब्दाच्या सरावासाठी पुढची ॲक्टिव्हिटी आहे जोडाक्षर शर्यत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन करायचं आहे. तर या ठिकाणी आपण आपल्या विद्यार्थ्यांना एक 5 मिनिटाचा किंवा 10 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे आणि टाईम सुरू करायचा आहे आणि त्या विद्यार्थ्याने तेवढ्या वेळेत 5 मिनिटामध्ये किंवा 10 मिनिटामध्ये किंवा अर्धा तास घ्या, तुम्ही 1 तास घ्या, किती तुमच्या परीनं तुम्ही देऊ शकता. त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन आपल्या वहीमध्ये करायचं आहे. टाईम संपल्यानंतर सगळं विद्यार्थ्यांची जोडाक्षरयुक्त शब्द तपासायची, चेक करायची, जितके बरोबर असेल तेवढे गुण त्याला द्यायचे. जो विद्यार्थी जास्तीत जास्त जोडाक्षरेयुक्त शब्द लिहिणार आहे तो निश्चितच विनर असेल, त्याचा आपण कौतुक करायचं आहे. तर ही जोडाक्षर शर्यत आपण आपल्या वर्गामध्ये निश्चितपणे घेऊ शकतो. आणि आता जोडाक्षर लेखनाच्या सरावासाठीचा शेवटचा उपक्रम, शेवटची ॲक्टिव्हिटी कोणती आहे ते इथे बघूया. तर मित्रांनो आता शेवटची ॲक्टिव्हिटी ती म्हणजे सोंगटी फेका जोडाक्षरे बनवा. तर या ठिकाणी आपण सोंगट्या आपल्याला लागणार आहेत. सोंगट्या नसतील तर आपल्याकडे ज्या निपुण पेटी आलेली आहे किंवा विविध भाषिक पेट्या आहेत त्याच्यामध्ये असे बटन्स वगैरे आहेत त्याचाही वापर आपण करू शकतो. तर या ठिकाणी आपण हा खेळ जोडीमध्ये घेऊ शकता, गटामध्ये घेऊ शकता किंवा एकट्या एकट्याला सुद्धा बोलवून घेऊ शकता. तर याच्यासाठी आपल्याला एक मुळाक्षरांचा तक्ता लागणार आहे. मुळाक्षरांचा तक्ता आपण जर तुमच्या फ्लोअरवर जमिनीवर काढलेला असेल तर उत्तमच आहे, नसेल तर एखादा तक्ता आपण असा ठेवायचा, मुलांना गोलाकार बसवायचं आणि समजा माझ्यावर म्हणजे मी पहिला असेल, मी पहिल्यांदा खेळणार आहे, तर मी काय करणार आहे, ते 2 बटन्स असतील किंवा 3 बटन्स असतील, जेवढे काय असतील ते घेऊ शकता तुम्ही, 2 किंवा 3, ते असे मी टाकणार. आणि ज्या ज्या अक्षरावरती बटन्स जातील, शक्यतो 2च घ्या, कारण आपल्याला जोडाक्षरयुक्त शब्द थोडेसे मुलांच्या दृष्टीने कठीण वाटत असतात. मग समजा एक सोंगटी प वर गेली आणि दुसरी सोंगटी गेली ग वर, तर प आणि ग, तर प आणि गचा वापर करून त्या विद्यार्थ्यानं जोडाक्षरयुक्त शब्द तयार करायचा आहे. मग विद्यार्थी जोडाक्षरयुक्त शब्द तयार करत असताना विचार करेल, प आणि गचा वापर करायचा आहे, मग गॅप असा शब्द तयार करेल, बरोबर ना, किंवा गप्पा असा शब्द तयार करेल. म्हणजे त्याला विचार करावा लागेल की अरे असा कोणता जोडाक्षरयुक्त शब्द आहे ज्याच्यामध्ये ग आणि प आलेला आहे. तर हा एक मजेदार असा खेळ आहे. गटामध्ये जर घेतला तर निश्चितच थोडीशी धमाल येते, कारण मुलांमध्ये मग स्पर्धा लागायला सुरू होते आणि थोडंसं काय होतं, विचार करावा लागतो. त्यामुळे एकट्याने विचार करण्यापेक्षा 4 मुलांनी विचार करून एक शब्द सांगितला तर निश्चितच त्या चौघांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं ते सोंगट्या टाकायच्या, जी अक्षरं येतील त्या अक्षरापासून एक जोडाक्षर तयार करायचं आणि ते लिहूनसुद्धा काढायचं, म्हणजे त्यांना लेखनाचा सुद्धा सराव तिथं होईल. तर ही देखील एक मजेदार ॲक्टिव्हिटी तुम्ही तुमच्या वर्गामध्ये नक्कीच घेऊ शकता. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या 10 मनोरंजक कृती, खेळ, उपक्रम बघितलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून आपण जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखनाचा जो सराव आहे तो आपल्या शाळेमध्ये, वर्गामध्ये घेऊ शकतो. आणि निश्चितच विद्यार्थ्यांना हे कंटाळवाणं न वाटता, नीरस न वाटता तो जो जोडाक्षरांचा सराव आहे, जोडाक्षरयुक्त शब्दांचं लेखन आहे, तो निश्चितच आनंददायी वाटेल आणि मुलांना त्याच्यातून चांगल्या प्रकारचा सराव मिळेल. त्यामुळं नक्कीच याच्यातल्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे ॲक्च्युली सर्वच चांगल्या आहेत, पण तुम्हाला ज्या चांगल्या वाटतात त्या तुम्ही नक्की तुमच्या शाळेमध्ये अप्लाय करा, घ्या आणि तुमचा अनुभव कसा होता ते नक्की शेअर करा. तुमच्याकडे जर काही अशा विविध प्रकारच्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये पोस्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे असेच उपयोगी व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळी पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.